सोलापूर लोकसभेसाठी डॉ.जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी हे 25 मार्च रोजी सोमवारी दुपारी 2 ते 3 या वेळेत उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती भाजपाचे शहराध्यक्ष अशोक निंबर्गी यांनी दिली आहे.
42 सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी, RPI, राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार डॉ.जयसिद्धेश्वर महास्वामी सोमवारी 25 मार्च रोजी उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्या अगोदर सकाळी 11 वाजता शक्ती प्रदर्शन करण्यासाठी हेरिटेज मंगल कार्यालयात युतीचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा झाल्यानंतर युतीचे प्रमुख पदाधिकारी हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच करतील, असं भाजपचे शहराध्यक्ष प्राध्यापक अशोक निंबर्गी यांनी सांगितलं.
भारतीय जनता पार्टीच्या महायुतीमध्ये असलेल्या सर्व घटक पक्षांचा, मित्र पक्षांचा एक व्यापक मेळावा या सोलापूर शहरामध्ये संपन्न होणार आहे. त्या मेळाव्यामध्ये अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन होईल आणि मिरवणूक न काढता शांततेनं महास्वामीजी आणि त्यांच्याबरोबर प्रमुख कार्यकर्ते जाऊन फॉर्म दाखल करणार.